डॉक्टर, माझा पहिला प्रश्न असा आहे की काचबिंदू म्हणजे नेमकं काय?
तर काचबिंदूविषयी आपल्या समाजामध्ये अनेक समज व गैरसमज आहेत आणि खूप सारी अनभिज्ञता सुद्धा आहे. बऱ्याच जणांना ह्याविषयी अजिबात काहीच माहित नाहीये. एक प्रेशर आपल्याला माहिती असतं, ब्लड प्रेशर, जे शरीराचं प्रेशर असतं आणि ते बऱ्याच जणांना माहिती आहे. आपण जाऊन ते तपासत असतो आणि ते मॉनिटरही करत असतो. परंतु काचबिंदू हे निगडीत आहे डोळ्याच्या आतील प्रेशर संबंधात. म्हणजे डोळ्याचा जो दाब असतो त्या संदर्भात काचबिंदू हे निगडीत आहे. आता आपण असं बघूया की ह्या आय मॉडेलवरती मला सांगता येईल की आपला डोळा हा असा बंदिस्त गोलाकार असतो आणि डोळ्याच्या आतमध्ये एक ॲक्वेस ह्युमर नावाचा पदार्थ इथे तयार होत असतो आणि तो आतल्या आत प्रवाहित होत असतो. म्हणजे डोळ्याच्या मागच्या भागात तयार होऊन तो पुढच्या भागात येतो आणि तिथून तो तेथील रक्तवाहिन्यांमध्ये तो मिक्स होऊन जातो. तर हा प्रवाहित होणारं जे ॲक्वेस ह्युमर नावाचं द्रव असतं, त्यामुळे डोळ्यातील हा दाब असतो तो नियमित राहतो. आता एक गोष्ट ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायची आहे की आपण रडल्यानंतर किंवा भावनिक झाल्यानंतर किंवा डोळ्यामध्ये काहीतरी गेलं समजा, तर जे अश्रू डोळ्यातून बाहेर येतात त्याचा ह्या पाण्याशी काहीही संबंध नाहीये. हे आतल्या आत फिरणारं पाणी असतं आणि मग ह्या प्रवाहामध्ये जर का कुठे अडथळा आला तर डोळ्याचा हा बंदिस्त डोळा असतो, त्यामुळे ह्याच्या आतील दाब वाढतो. नॉर्मली हा दाब असतो 12 ते 18 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी. मग जेव्हा हा दाब वाढतो तेव्हा तो इकडे कुठे पसरू शकत नाही आणि ही आपल्या डोळ्याची नस जी ही मेंदूपर्यंत जात असते आणि ही दृष्टीची संवेदना मेंदूपर्यंत घेऊन जाते. मग ह्या वाढलेल्या दाबाचा विपरीत परिणाम ह्या नसेवरती होतो आणि ही नस हळूहळू कमकुवत व्हायला लागते, दृष्टी अंधुक व्हायला लागते आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपली दृष्टी कक्षा किंवा दृष्टीचा आवाका जो असतो तो थोडासा अरुंद व्हायला लागतो. मग ह्या त्रयीला म्हणजे डोळ्याचा दाब वाढणं, डोळ्याची ही नस कमकुवत होणं आणि दृष्टी कक्षा अरुंद होणं, ह्या त्रयीला काचबिंदू असं संबोधलं जातं.